नाही, माझ्या कानावर असं आलं आहे की आपण बघू शकता नांदेड शहर हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्र आणि परराज्यातून विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येत आहेत, मोठ्या प्रमाणात क्लासेस इथं चालत आहेत. पण आपण बघू शकता अलीकडच्या काळामध्ये नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ड्रग्स विक्री होत आहे असं माझ्या कानावर आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी आज जिल्हा नियोजन समितीपुढे हा विषय मांडलेला आहे. माननीय पालकमंत्री महोदय यांनाही मांडलेला आहे. इथं जे एफ डी आयचे अधिकारी आहेत त्यांना पालकमंत्री महोदयांनी निर्देशही दिलेले आहेत की कुठं कुठं अशा प्रमाणात या ठिकाणी ड्रग्स सहजता त्या आमच्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होत आहे ते तपासा आणि त्याच्यावर कारवाई करा. आणि मी म्हणलं बाबा आता तुम्ही आतापर्यंत किती याच्यावर कारवाई केली आहे स्टॉलवर तशा, आणि मोठ्या प्रमाणात सहजरित्या त्या विद्यार्थ्यांना गोळ्या, ड्रग्सच्या गोळ्या असतील हे असतील त्या त्याप्रमाणे उपलब्ध होत आहेत. जिथं जिथं ह्या गोष्टी होत आहेत तिथं तुम्ही त्वरित कारवाई करण्यात यावी, हा मुद्दा या का आजच्या डी पी डी सीमध्ये उपस्थित केलेला.
म्हणजे तुमच्याकडे काही तक्रार आली होती, काही अ, निदर्शनास आलं, काय झालं नाही?
नाही, काही विद्यार्थ्यांनी काही लोकांनी मला या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेले आहे. निश्चितच काही पुरावा असेल तर मी आपल्याला देईल.
Okay, thank you.